नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची कोफ्ता करी बघतो आहे. दुधी भोपळ्याला लौकीसुद्धा म्हणतात. तर ही भाजी खूप टेस्टी होते. याची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, छान अशी स्मूथ आणि टेस्टी होते. हॉटेलमध्ये तुम्ही बरेचदा मलाई कोफ्ता खाल्ला असेल आहे. मलाई कोफ्त्याला मागे टाकेल अशी ही दुधी भोप भोपळ्याची कोफ्ता करी होते. दुधी न खाणारेसुद्धा ही भाजी पुन्हा पुन्हा मागून खातील ही खात्री. तर यासाठी आपण दुधी घेतलेली आहे, एक पूर्ण दुधी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. आपल्याला पाहिजे तेवढाच भाग घ्यायचा. इथे मी अर्धी दुधी घेतलेली आहे आणि याचं देठ काढून टाकायचं. दुधी कोवळी घ्यायची म्हणजे ती छान किसल्या जाते. याप्रमाणे ते छिलणीने याचे साल काढून घ्यायचे आपल्याला. साल काढून झालेले आहे आणि बारीक किसणीवर आपण याचा किस करून घेतो आहे. जर आपण मोठी दुधी घेतली तर त्याचं बी पण असणार आहे आणि किस चांगला पडणार नाही. तर याप्रमाणे आपल्याला कोवळी दुधी घ्यायची आहे म्हणजे छान असा बारीक किस पडतो. याप्रमाणेच पूर्ण किस करून घ्यायचा. किस आपला झालेला आहे. या किसामध्ये भरपूर असा रस असतो, तर हा हातावर हलक्या हाताने आपल्याला पिळून काढायचा आहे. पूर्ण किस मी हातावर घेऊन घेतलेला आहे. बघा, छान असा रस खाली पडतो आहे. हलक्या हाताने पिळून काढायचा, घट्ट पिळून काढायचा नाही, घट्ट दाबायचं नाही, नाहीतर त्यातलं पूर्ण त्याची टेस्ट निघून जाणार आणि मग ते आपल्याला खायला दुधी खाल्ल्यासारखं वाटणार नाही. हा ज्यूस तुम्ही पिऊ शकता, खूप पौष्टिक असतो. यात आपल्याला कोरडे मसाले घालायचे. एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर घातलेला आहे, एक चमचा मीठ, पाव चमचा हिंग घातलं आहे आणि ही पेस्ट घातली आहे. तर ही लसूण, जिरं, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे, वरतून घालायला नको. ही पेस्ट घालून सगळं व्यवस्थित साहित्य मिक्स करून घेतलं. यात पीठ घालायचे आहे. दीड चमचा बेसन पीठ घातलेलं आहे आणि एक दुसरं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ आहे आपलं पोह्यांचं. चिवड्याचे जे पोहे असतात ते मिक्सरवर बारीक करून घेतले, त्याचं हे पीठ आहे. हेही आपण सारखं प्रमाण घेतलं आहे, दीड दीड चमचा दोन्ही पीठ घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पोह्यांचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता, त्यामुळे कोफ्ते छान कुरकुरीत होतात. यात आपल्याला पुन्हा थोडंसं पीठ घालावं लागणार आहे. तर अर्धा चमचा बेसन पीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा पोह्यांचं पीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, खूप जास्त पीठ घालायचं नाही. आणि हे बघा, छान असं घट्ट झालेलं आहे. थोडंसं तेल घालून गोळा करून घेते आहे. याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि याचे को कोफ्ते बनवून घ्यायचे आपल्याला, छोटे छोटे याप्रमाणे कोफ्ते बनवून घ्यायचे. हे बघा, हे कोफ्ते आपल्याला पोह्यांचं जे आपण पीठ घेतलं त्यात घोळवून घ्यायचे आहे याप्रमाणे.
म्हणजे जे ते खायला छान असे कुरकुरीत लागतात. याप्रमाणे अजून एक आपण कोफ्ता बनवून बघतो आहे. हे बघा, याप्रमाणे घोळवून घ्यायचा आणि याप्रमाणेच आपण सगळे कोफ्ते करून घेतलेले आहे. तर तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा हे आपण कोफ्ते पोह्यांच्या पिठामध्ये घोळवून घेऊया. हे बघा, याप्रमाणे सगळे कोफ्ते याप्रमाणेच मी घोळवून घेते आहे. आणि आता आपलं तेल बघून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, गॅस कमी करून दिलेला आहे. मंद गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. आतपर्यंत ते शिजले पाहिजे म्हणून मंद गॅसवर तळायचे. मोठ्या गॅसवर तळले तर ते वरतून त्याचं कव्हर तेवढं तळलं जाईल आहे आणि आतमधून तो कच्चा राहील आहे कोफ्ता. त्यामुळे मंद गॅसवर थोडं थोडं असं पलटवून घ्यायचं. छोटा चम्मच चमचा वापरायचा, त्यांनी छान असं पलटवलं जातं आणि सगळ्या बाजूने पलटवून पलटवून आपल्याला तो तळून घ्यायचा आहे कोफ्ता. तर हे बघा, याप्रमाणे हे आपल्याला कोफ्ते तळून घ्यायचे. असा हलका ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान असे तळल्या गेलेले आहे आणि हे आता आपण काढून घेतो आहे. तर याप्रमाणेच आपल्याला सगळे कोफ्ते तळून घ्यायचे. थोडे कोफ्ते मी उरवून ठेवलेले आहेत, ते पण आता घालून घेते आणि तळून घेते. तर हे बघा, छान असे कुरकुरीत आपले कोफ्ते तयार झालेले आहे आणि हे सगळे कोफ्ते आपले तळून झाले. थोडे गरम आहे. तर एक थंड कोफ्ता मी तुम्हाला तोडून दाखवते आहे. हे कोफ्ते आपण असेही खाऊ शकतो, चटणीसोबत किंवा सॉससोबत छान लागतात, कुरकुरीत होतात, खायला छान कुरकुरीत लागतात. आतपर्यंत कोफ्ते आपले शिजलेले आहे. आणि आता ग्रेव्ही बघून घेऊया. तर एक चमचा तेल मी कढईमध्ये ठेवलेलं आहे, त्यात कांदा घालून घेतलेला आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतले मीडियम आकाराचे. तेलामध्ये आपल्याला हलका ब्राऊन कलर येतपर्यंत कांदा होऊ द्यायचा आहे. आणि मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहे, त्याचं साल काढून घेतलं. एक चमचा, एक मोठा चमचा भरून शेंगदाणे घातलेले आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. एक मोठी विलायची आपण क्रश करून टाकलेली आहे, कलमीचा तुकडा टाकला आहे छोटा, पाच लवंग टाकलेले आहे आणि दहा मिरे टाकलेले आहे. हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे टमाटर असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यात वापरू शकता. माझ्याकडे टमाटर नसल्यामुळे मी घातलं नाही, पण मी इथे टमाटरसाठी सॉस वापरणार आहे. तर हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या पॉटला काढून घेतलं. गॅस बंद करून थंड होऊ दिलं आणि मग मिक्सरच्या पॉटला काढलेलं आहे. यात थोडं पाणी घालायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे.
ही गाळून घ्यायची आता आपल्याला, चाळणीने गाळून घ्यायची. थोडंसं पाणी पुन्हा घालायचं आणि गाळून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे गाळायला जाते ती. आणि आता थोडंसं पाणी घालून पुन्हा त्याचा जो चोथा आहे तो काढून घ्यायचा. थोडंसं पाणी घातलं, अगदी थोडंसं, आणि ही वरचा गाळ काढून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे ही छान अशी स्मूथ आपली पेस्ट तयार झालेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे. हे बघा, याप्रमाणे तेल गरम झालं की यात हिंग घालायचा. पहिले पाव चमचा हिंग घातलेला आहे. दोन चमचे लसूण, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तेलामध्ये छान भाजून घ्यायची. तेलामध्ये छान अशी भाजून झाली की लाल मिरची पावडर घालायचं. एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि यात आता आपल्याला आपण पेस्ट करून घेतलेली घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ही पेस्ट याप्रमाणे आणि होऊ द्यायचं तेलामध्ये. हे बघा, छान अशी मिक्स झालेली आहे. उकळी आली त्याला. आता यात सॉस घालतोय आपण. इथे मी एक टेबलस्पून एवढा सॉस घातलेला आहे. तुम्ही दोन ते तीन टमाटरची प्युरी घातली तरीही चालेल आहे. होऊ द्यायचं तेलामध्ये. याप्रमाणे छान असा रंग आलेला आहे. आणि आता दही घालायचं आहे आपल्याला इथे. तर इथे मी दोन टेबलस्पून एवढं दही घेतलेलं घट्ट, व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि मग घालायचं आहे आपल्याला. दह्यामुळे याचा रंग चेंज होणार आहे आणि टेस्टसुद्धा चेंज होणार आहे. दही घालून घेतलं, मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण आणि उकळी पण आलेली आहे. आता यात आपल्याला अगदी थोडं पाणी घालायचं आहे. मिक्सर मी ज्या पॉटमध्ये आपण पेस्ट ठेवली होती त्यात अर्धा ग्लास एवढं पाणी घातलेलं आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. घट्टच ठेवायची आहे ग्रेव्ही, खूप जास्त पाणी इथे आपण वापरणार नाही आहोत. एक चमचा भरून पाणी पुन्हा घालते. तुम्हाला जर खूप जास्त घट्ट वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. याप्रमाणे ग्रेव्ही आपल्याला ठेवायची आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे आणि काळा काळा मसाला एक चमचा घातला आहे. तुम्ही तुमच्या घरात अवेलेबल असेल तो मसाला घालू शकता. एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
छान असं मिक्स झालेलं आहे आणि खूप सुरेख असा रंग आलेला आहे बघा ग्रेव्हीला. उकळी आली की यात आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. एक चमचा तूप घातलेला आहे आणि क्रीम घ्यायचं आहे आपल्याला. साधारण दोन टेबलस्पून एवढं क्रीम आहे हे. मी घरी साठवलेल्या साई साई साय घरी साठवलेली साय घेतलेली आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर साय घ्या किंवा विकतचं फ्रेश क्रीमसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यामुळे छान अशी टेस्ट येते. उकळी आलेली आहे बघा पुन्हा आणि छान अशी घट्ट आणि स्मूथ अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. यात आता आपल्याला कोफ्ते घालून घ्यायचे आहे. एक एक करून आपण कोफ्ते घालून घेतो आहे. हे बघा, याप्रमाणे कोफ्ते घालून घ्यायचे. काही कोफ्ते मी नुसते खायला तसेच ठेवलेले आहे आणि मला पाहिजे तेवढे कोफ्ते मी यात घालून घेतलेले आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे कोफ्ते आपण पहिले जरी घातले तरी हे फुट फुटन फुटून त्यात मिक्स होत नाही, चांगले राहतात, अतिशय स्मूथ होतात. हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घेतलं. वरतून कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि ही आपली दुधी कोफ्त्यांची भाजी तयार झालेली आहे. तर ही आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. याप्रमाणे सुरेख अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि कोफ्ते पण खूप छान असे स्मूथ झालेले आहेत. खायला खूप टेस्टी होते ही. अगदी दुधी न खाणारे सुद्धा या भाजीमुळे नक्की खायला लागतील. हे बघा, छान अशी ही आपली ग्रेव्ही झालेली आहे आणि कोफ्ते पण झालेले आहे. तर हे सर्विंग डिशमध्ये मी काढून घेतले. वाटलं तुम्हाला तर वरतून थोडंसं क्रीम घालू शकता तुम्ही, नाही घातलं तरीही चालेल आहे. तुम्हाला मी एक कोफ्ता तोडून दाखवते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आहे आणि पुन्हा पुन्हा कराल ही खात्री. हे बघा, छान असा स्मूथ हा कोफ्ता आपला झालेला आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.